आणि आता एक हात पुढं कर ना.
काय
आता थांबा, तशीच थांब. हम्म, आता उघडा डोळे. उघडले? आता बघ. अय्यो काय तिळगुळ.
अहिला
पाया पडायचं.
पाय पडायचं ओवी.
नाही नाही, पाय नाही पडायचे.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
धर श्लोक. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ओ तिळगुळ खा ना. आमचे ए नको श्लोक, आमचे तिळ काय गोड लागायचे नाही काय? चॉकलेटचे तिळगुळ आहेत आमच्याकडं. हो नको, पाय नाही पडायचं. सोनम तुला पण, तुला येल्लो आणि ग्रीन. नको पाया पडू, जेवायचं, भूक लागली इथं. न
आईला तुझा झाला ना इकडं.
ताई धर, आमच्या पुण्याला आहे ना लहान पण देतात आणि मोठे पण देतात.
गाडीवरून पडलं.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोला.
बर बर, आम्ही मुळातच गोड आहेत. ते जखमा बोर खा. बर चल बाई, हिचं बघू दे मला अगोदर काय. कुठं बाहेर का? डोळे बंद करून का?
ताई लवकर करशील. हम्म.
ए बाहेर नको. अय्यो कुत्र्याचं पिल्लू. आणि कुत्र्याच्या पिल्लाला घर केलं का तुम्ही? अरे वा वा, बरं आहे. तिथं तुम्हाला पोरं नाहीत ना खेळायला?
मोबाईल पडला.
तेवीस.
टीव्ही
होय, पोरं नाहीत खेळायला म्हणून कुत्र्याचं पिल्लू आणून ठेवलंय का?
नाही. दादा काय देऊ तुला जेवायला वाढून?
कोण आहे रे?
मस्त की ना पालकाची भाजी आहे, हाटीव पालक आहे आणि पुलाव आहे, फक्त पोहे पण आहेत, पांढरा भात पण नुसता.
आटी I T नको मला पुलाव फक्त.
तुझ्या आई चटणी करते.
सर्वांना माझा नमस्कार. मी सोनम सातपुते. आज माझी बहीण बहिणीचे मुलगा आले होते घरी. आम्ही खूप एन्जॉय केला, मस्ती घातली. ओवीची खूप छान थट्टा झाली. ओवीने खूप खूप छान थट्टा माऊची केली. तर आज आता आम्ही चाललो आहे चाट खायला. आमच्या इथे पाणीपुरीचा खूप छान असा चाट लागतो, तो आम्ही चाललो आहे खायला. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि माझ्या मागून माझी बहीण आणि माझी मुलं येत आहे. आता आम्ही चाललो आहे अशी खूप छान पाणीपुरी खायला. अशी आम्ही छान पाणीपुरी खाल्ली आहे. आता पाणीपुरी खाऊन झालं, आम्ही आमच्या घरी माऊ माऊच्या घरी खूप उशीर झाला आहे, जाणार आहे. आणि आजचा दिवस आमचा खूप छान गेला आमच्या माऊमुळं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Bye bye.